राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बाजार समिती बारामती, आवक सातशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सर्वसाधारण तीन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण एकतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल
त्याची बोनी नाही साप.
माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.